तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. तुझ्यासाठी पायी पायी, तुझ्यासाठी पायी पायी. तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. तू ग पुढं पुढं, तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या माग, काग धरिलास राग, धरिलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरिलास राग, धरिलास राग.
नमस्कार मंडळी, आणि पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या व्लॉगमध्ये. आजचा दुसरा दिवस आहे अ, कोल्हापूर sangali दौऱ्यातला. अ, नृसिंह सरस्वतीवाडी, त्यानंतर अ, आपलं audumbar, ही दोन ठिकाणं झाली. आत्ता औदुंबराची इथेच आहेत. सकाळचे साधारण सव्वा नऊ वाजले आता आम्ही निघतोय आणि ते निघालोय. आता पुढची लोकेशन सिरियल वाईज माहीत नाही, पण आम्ही जाणार आहोत kopeshwar mahadev mandir आणि देवीचं एक मंदिर आहे. अजून मधली दोन तीन ठिकाणं घेण्याचा विचार आहे, त्यामुळे आजचा प्रवासही तुम्हाला निश्चितच दाखवेल. इथे इथला जो समृद्ध निसर्ग आहे आणि इथली शांतता अनुभवून आता आम्ही निघतोय ते म्हणजे परतीच्या प्रवासाला. आणि या दरम्यान जी काही ठिकाणं तुम्हाला दाखवता येईल ते निश्चितच दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर let's see आज आजचा प्रवास आपला नक्की कसा होतोय. तर मंडळी, हे आहे ते संस्थान मठ, ज्याला जे काही आपण म्हणू शकतो ते अतिशय सुसज्ज आहे आणि उत्तम अशी सुविधा आहे. अ, इथे यायचं असेल तर मी तुम्हाला याचे डिटेल देखील देत आहे. तर इथे कॉल करून तुम्ही निश्चित जर कधी इथे वस्तीला यायचं असेल तर नक्की करू शकता. आणि आमची गाडी, हां, आमची काही मंडळी अजूनही येत आहेत. तर आता आम्ही निघतोय. Let's see.
बसली ना श्याम?
बसली ना. तर मंडळी, हाच तो टायर <laughs> ज्याच्या ज्याच्या म्हणजे ज्याला बदलण्यासाठी मोठा संघर्ष झाला होता आणि ज्याचा आवाज भयावह होता ॲक्च्युली आम्ही अनुभवलेला. महेश, आता एवढ्या बॅग राहणं मुश्किल आहे. ज्या बॅगा वरती जातील त्या त्या वरतीच जाऊ दे.
नाही, ह्याच फक्त ठेवायची.
बघ आता. हा, तुझं नाव सांग.
वेदश्री सागर खानकर.
बरं, तू आलेली कुठे?
औदुंबरला.
बरं, कोण कोण कोणासोबत आली तू?
मम्मी पप्पांसोबत.
अच्छा, तू किती तर मंडळी, आपण काल श्री क्षेत्र audumbar येथे होतो आणि माझ्या मागे ते तुम्ही दिसू बघू शकता तुम्ही, तेच आहे श्री क्षेत्र audumbar. कृष्णा नदीचा या किनारी आहे श्री भुवनेश्वरी देवी मंदिर आणि ते भुवनेश्वरी देवी मंदिरात आता आम्ही आलेलो आहोत. फार जास्त नाही आहे, बाय रोड यायचं झालं तर एक एक दीड किलोमीटरचा फेरा आहे, फक्त एक ब्रिज क्रॉस करून इकडे यावं लागतं. आणि तो कृष्णेचा काठ त्या बाजूचा तोही आपल्याला स्पष्टपणे दिसतोय. अं, बघूया भुवनेश्वरी देवीचं आता आपण दर्शन घेणार आहोत. इथं फार जास्त वेळ आपण काय नसणार आहोत. अं, त्यानंतर आपल्याला बरीचशी लोकेशन्स कव्हर करायची आहेत. तर बघूया आई भुवनेश्वरी देवीचं आता दर्शन घेऊया.
अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग. तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. तुझ्यासाठी तुझ्यासाठी पायी पायी. तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. तू ग पुढं पुढं, तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या माग. काग धरीलास राग धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, काग धरीलास राग धरीलास राग.
काय तुम्ही रोज खेळा
वेदांश वेदांशी गजानन नरळे.
नरळे? मग तुम्ही इथेच राहता? घर कुठे आहे तुमचं?
वेदाचं घर तिकडं आहे, माझं घर इकडं.
हां, बरं, मग सुट्टी आज?
नाव सांग की तुझं.
तुझं नाव काय पूर्ण?
वळत पमाल गुलव.
अच्छा, मग रोज येते खेळायला मंदिरात? अरे वा वा वा. आज सुट्टी आहे शाळेला. कितवीला आहे तू? शाळेत जातो का?
ज्युनियर के जी.
आणि तू?
मी अजून मोठ्या गटात.
हां,
नाही नाही, पहिलीला.
अच्छा.
तर फायनली आपलं सुंदर असं दर्शन झालं भुवनेश्वरी देवीच्या मंदिरामध्ये आणि इथे आपण भजन सेवा देखील केली. हे आहे भुवनेश्वरी मातेचं मंदिर, अतिशय प्राचीन. त्याचं आतलं एकूणच स्ट्रक्चर पाहिलं तर दगडी बांधकाम आहे आणि मंदिराच्या समोरच इथे आपल्याला दोन दीपमाळा बघायला मिळतात. मंदिराच्या एक्झॅक्ट समोर इथे भुवनेश्वरी मातेचा रक्षक अर्थात कालभैरवाचं एक मंदिर आहे. कालभैरवाची मंदिरं आपण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पाहिलेत. अगदी उज्जैनच्या महाकाल मंदिराच्या इथे देखील पाच किलोमीटर रेंजवर जे महाकालेश्वराचं कालभैरवाचं मंदिर आहे. तर हे कालभैरव अर्थात देवांचे रक्षक किंवा आत्ताच्या भाषेत आपण ज्यांना बॉडीगार्ड्स वगैरे असं म्हणू शकतो, तर अशा पद्धतीची ही रचना असते. तर एकूणच मंदिर फार सुंदर आहे आणि जर कधी तुम्ही audumbar ला याल तर audumbar च्या एक्झॅक्ट अपोजिट तटावर हे भुवनेश्वरी मातेचं मंदिर आहे. तर इथे देखील भेट द्यायला अजिबात विसरू नका. अतिशय अतिशय प्रसन्न वातावरण आहे इथे आजूबाजूला आणि वातावरणातली शांतता आणि त्यामध्ये मिसळलेला भक्तिगंध हा खरंच अद्भुत आहे आणि तो अनुभवायला तुम्ही नक्की या.
गणपती आणला,
Continue on Rajapur Main Road for seven kilometers.
Shankar आणि पार्वती मांडीवर बसले गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती. कुंकू बघतोय चांगला, आमच्या बाप्पाने गणपती आणला, आमच्या बाप्पाने गणपती आणला.
तर खिद्रापूर खिद्रापूर येथील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराच्या इथं आम्ही इथं पोहोचतोय आणि तिथं पोहोचण्यासाठीचा जो रस्ता आहे तो किती वळणावळणाचा आणि समृद्ध निसर्गातून जाताना आपल्याला दिसतोय. दुतर्फा ऊसाची शेती आहे आणि नारळाची झाडं सर्वत्र बघायला मिळतात. कृष्णाच्या काठावर हा रस्ता जातोय. कृष्णा नदी ही त्याच्या बाजूनेच वाहते आणि भगवान शंकराच्या नामजपामध्ये आमचा प्रवास आता जवळपास इथे संपत आलाय आणि आम्ही थोड्याच वेळात आता kopeshwar mahadev मंदिराच्या इथं पोहोचणार आहोत. मंडळी, आपण फायनली मंदिराच्या परिसरात आलेलो आहोत. समोर जी प्राचीन भिंत दिसते ना आपल्याला, हेच आहे मंदिराचं मुख्य द्वार आणि त्याचं एकूणात रचना, त्याची कलाकुसर याच्यावरनं आपल्याला लक्षात येत असेल की मंदिराचं प्राचीनत्व किती मोठं आहे. आतमध्ये गेल्यानंतर बरंचसं असं आपल्याला मंदिराचा भाग दिसतोय, पण आतमध्ये गेल्यानंतर खऱ्या अर्थाने मंदिर नक्की कसं आहे, त्याची कलाकृती कशी आहे याचा आपल्याला अंदाज येईल.
नमः शिवाय. हजारो वर्षाच्या इतिहासाची साक्ष देणारं कोपेश्वर महादेव मंदिरामध्ये नुकताच दर्शन झालं. माझ्या मागच्या बाजूला जे मंदिर दिसतंय, अद्भुत आणि अलौकिक अशी कलाकृती त्याच्यावर साकारलेली आपण बघतोय. मंदिर तसं तीन ते चार विभागामध्ये विभागलं गेलेलं आहे. सुरुवातीला स्वर्ग मंडप आहे, जो वरून पूर्णतः ओपन आहे आणि वर्षातल्या विशिष्ट पौर्णिमा आणि विशिष्ट दिवशी तिथे सूर्याचं जी प्रकाश आहे तो बरोबर त्या गोलामध्ये पडतो आणि चंद्र जो आहे त्या एका विशिष्ट त्रिपुरारी पौर्णिमेला बरोबर त्याचा सेंट्रल भागी येत असतो, असं इथल्या काही स्थानिकांनी आम्हाला सांगितलं. या मंदिराची प्रत्येक खांबावरची कलाकृती आणि मंदिराची एकूणच कलाकृती ही खरंच अद्भुत आहे. इंटरलॉक सिस्टीममध्ये कोरले गेलेले मंदिर, याला कुठेही सांधा नाही आहे. त्यामुळे जसं हेमाडपंथीय बांधकाम आपण ज्याला म्हणतो त्याच पद्धतीचं बांधकाम या मंदिराचं आहे. या मंदिराला लाभलेला इतिहास हा खूप मोठा आहे, परंतु मंदिरामध्ये जी काही कलाकृती आपण बघतोय ते आता सध्या भग्नावस्थेत आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे देवांचे मुखवटे असतील, हत्तीचे तु मुखं असतील, सोंड असतील, हे आपल्याला तुटलेले बघायला मिळतात. औरंगजेबाच्या काळा कालावधी कालावधीमध्ये <clears throat> औरंगजेबाचा सरदार खिदर खान याने या गावाची नासधूस केली होती आणि औरंगजेबाच्या काळामध्ये झालेली जी काही नासधूस होती त्यापैकी हे मंदिर देखील एक आहे. खिदर खानच्याच नावाने या गावाचं नाव पडलं खिद्रापूर. आणि आत्ताही एवढी नासधूस करून या मंदिराचं सौंदर्य हे खरंच वाखाणण्याजोगं आहे. आणि आपण कधी इथे आलात तर नक्की या मंदिराला भेट द्या. महाराष्ट्रातलं हे शेवटचं गाव आहे आणि कृष्णाच्या त्या काठावर कर्नाटक राज्य सुरू होतं. बघूया अजून आपल्याला काय बघता येते.
भारतीय स्थापत्यशास्त्राचा उत्तम असा नमुना कोपेश्वर महादेवाच्या मंदिरात आपल्याला बघायला मिळाला. कोपेश्वर महादेवाच्या अगदीच बाजूला भगवान विष्णूचं देखील स्थान आहे, ज्याला धोपेश्वर असं म्हणतात. याचा इतिहास, याच्या पौराणिक कथा वेगवेगळ्या आहेत, इतिहास वेगळा सांगतो, त्यामुळे या याचा देखील एकूणात आपण आढावा घेणार आहोत. मंदिर सर्वत्र अतिशय रेखीव आहे आणि एकूणात हे मंदिर पाहिलं, खरं तर हे मंदिर पाहण्यासाठी आपल्याला बराच वेळ घालवावा लागेल. इतकी सुंदर कलाकृती आणि ती बारकाईने बघण्यासाठी आपल्याला वेळ लागेल. आमच्याकडे तसा फार वेळ कमी आहे आणि आता हे मंदिर पाहून आम्ही निघतोय पुढे पुढच्या प्रवासासाठी. बघूया पुढे अजून आपल्याला आपल्या प्रवासात असं छान छान काय बघता येतं की. तर मंडळी, आपण कोपेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन <clears throat> finally निघालो आहोत परतीच्या प्रवासासाठी. आणि आता मध्यंतरी पुढची जी काही ठिकाणं, एक दोन ठिकाणं ठरवली होती तिथे जाणं शक्य नाही, कारण साधारण पावणे चारशे किलोमीटरचं अंतर आपल्याला पुढे जायचं आहे. त्यामुळे आता आपला थेट आपण निघालोय घरच्या दिशेने. मध्ये कुठेतरी जेवणाचा स्पॉट बघून तिथे थांबणार आणि त्यानंतर बॅक टू पॅव्हेलियन. सो आजच्या व्लॉगमधलं तुम्हाला नशी जर आजचा व्लॉग आवडला असेल तर कमेंटद्वारे निश्चितच कळवा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये एका कुठल्या तरी नवीन ठिकाणासह. तूर्तास थांबतो, धन्यवाद.